मित्रांनो, हरिभक्त परायण महाराज आहेत, त्यांचा अत्यंत गंभीर असा आरोप आहे की मागील जन्मामध्ये पाप केल्यामुळे शूद्राचा जन्म होतो, अर्थात महाराचा जन्म होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यासाठी पुरावा म्हणून त्यांनी चोखोबारायांचा एक abhang दिलेला आहे. चोखोबाराय त्या अभंगामध्ये काय म्हणतात? कृष्ण निंदा घडली होती म्हणून महार जन्म प्राप्ती. अत्यंत गंभीर विषय आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. जे लोक असं समजतात की आता ही वर्णव्यवस्था राहिली नाही, जात व्यवस्था राहिली नाही, आता संविधान लागू झालेलं आहे किंवा आता आम्ही महार राहिलेलो नाहीत, आता आम्ही बौद्ध झालेलो आहोत. मित्रांनो, अशा सुद्धा सर्व लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप गंभीर विषय आहे. आपल्या या मूळ समस्या जोपर्यंत आपण समजून घेणार नाहीत, जोपर्यंत या मूळ समस्या सोडवणार नाहीत, तोपर्यंत मित्रांनो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित संविधान या देशामध्ये लागू होणार नाही. मित्रांनो, अगोदर चोखोबारायांचा abhang काय आहे ते पहा. चोखोबाराय म्हणतात, शुद्ध चोखा मेळा करी नामाचा सोहळा, मी यातीहीन महार पूर्वी निळाचा अवतार, कृष्ण निंदा घडली होती म्हणून महार जन्म प्राप्ती, चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे हे फळ. मी यातीहीन महार आहे म्हणजे तुमच्या जाती व्यवस्थेच्याही पलीकडे मी आहे आणि पूर्वीच्या अवतारामध्ये निळा असताना कृष्ण निंदा माझ्या हातून घडली होती आणि म्हणून या जन्मामध्ये माझा जन्म महार जातीमध्ये झालेला आहे. म्हणजे मागच्या जन्मामध्ये केलेलं जे पाप आहे त्यामुळे या जन्मामध्ये मला महार जातीमध्ये जन्म भेटला. आणि पुढे चोखोबाराय शेवटी म्हणतात, चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे हे फळ. आता आमच्या वाट्याला जी अस्पृश्यता आलेली आहे, जो विटाळ आलेला आहे, ते आम्हाला पूर्वीच्या केलेल्या कर्माचं फळ आहे. आता जर चोखोबाराय असं म्हणत असतील तर अस्पृश्यता पाळायला काय हरकत आहे? परंतु आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात ते पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अस्पृश्यतेचा एकदम कडक शब्दात विरोध करतात. तुकोबाराय म्हणतात, महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित देहत्याग करिता नाही. महार व्यक्तीला शिवल्यानंतर जो संतापतो तो ब्राह्मणच नाही आणि त्याने केलेल्या रागावण्याच्या या पापाला त्याने देहत्याग केला तरी प्रायश्चित नाही. याच्याही पुढे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ. हा ब्राह्मण चांडाळाला स्पर्श करत नाही, कारण त्याच्या स्वतःच्या अंतकरणाला विटाळ असतो आणि मनामध्ये ज्याचा विटाळ असतो त्याची जात त्या माणसाला प्राप्त होत असते. ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो ते याती. म्हणजे एकीकडे अस्पृश्यता पाळणं हे पाप आहे, एकीकडे अस्पृश्यता पाळणं याला जोरदार विरोध जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला आहे आणि एकीकडे चोखोबाराय म्हणतात की चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे हे फळ. म्हणजे चोखोबाराय निमूटपणे विटाळ सहन करतात. वास्तविक मित्रांनो, चोखोबारायांचं जर चरित्र जर आपण पाहिलं, त्यांचा पूर्व इतिहास जर पाहिला तर मित्रांनो, आपल्या अगदी लक्षात सहज येतं की चोखोबरायांनी विटाळ स्वीकारलेला नाही किंवा अस्पृश्यता स्वीकारलेली नाही किंवा संत नामदेव महाराजांनी सुद्धा जे बंड केलेलं आहे याचा सर्व इतिहास आपल्याला माहीत आहे. आणि चोखोबरायांच्या अस्थी सुद्धा पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराच्या दारामध्ये निहून पुरण्याचं आणि तिथं समाधी बांधण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलेलं आहे. आणि अशामध्ये पूर्वीच्या जन्मामध्ये पाप केल्यानंतर या जन्मामध्ये जर शूद्राचा जन्म जर भेटत असेल तर मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सुद्धा स्वतःला शूद्र म्हणून घेतात. शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, मला वेद वाचण्याचा अधिकार नाही हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. तरी सुद्धा तुकाराम महाराज ज्या जातीमध्ये जन्म झालेला आहे त्या जातीचा गर्व बाळगतात, त्याला हीन म्हणत नाही, त्यामध्ये कमीपणा म्हणत नाहीत. उलट म्हणतात, बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंभेची असतो मेलो. कुणबी झालो, शूद्र जातीमध्ये जन्म झाला हे चांगलं झालं. जर उच्च जातीमध्ये जर माझा जन्म झाला असता माझं जीवन हे दांभिकतेमध्ये गेलं असतं. म्हणजे एक प्रकारे वर्णव्यवस्थेला हादरा देण्याचं काम, छेद देण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज करतात. आणि संत चोखोबारायांनी सुद्धा बंड केलेला आहे. चोखोबाराय निमूटपणे अन्याय सहन करणारे नव्हते. हा जो abhang आहे तो निश्चितच प्रक्षिप्त असावा, कारण या अभंगातील जी भाषा आहे ती अधिक अधिक शुद्ध वाटते. म्हणजे कोणीतरी हा प्रक्षिप्त abhang रचून चोखोबारायांच्या नावाने खपवलेला आहे. आणि अशा पद्धतीचे abhang कसे निर्माण झाले हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज सदानंद मोरे यांनी देहू संस्थांच्या गाथेच्या प्रस्तावनेमध्ये मांडलेलं आहे. ज्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या वर्णव्यवस्थेला हादरा देण्याचं काम केलं, वर्णव्यवस्थेला एक प्रकारे नाकारायचं काम केलं आणि ते स्वीकारायची तर गुणाच्या आधारे अशा पद्धतीने जी मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने साधू संतांचा जन्म जर पूर्वीच्या जन्माचं पाप समजणारे महाराज जर या वारकरी संप्रदायामध्ये असतील तर मित्रांनो, या देशामध्ये काय अवस्था आहे हे लक्षात घ्या. आणि एकीकडे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज स्वतःला शूद्र म्हणून घेतात, म्हणजे तुकाराम महाराजांनी सुद्धा मागच्या जन्मामध्ये काहीतरी पाप केलं होतं का? संत ज्ञानेश्वर महाराजांची मुंज झाली नाही म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना वर्णबाह्य ठरवलं, मग ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा पूर्वजन्मामध्ये काही पाप केलं होतं का? संत नामदेव महाराजांना शूद्र म्हणून मंदिरातून हाकललं. तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद, हा प्रश्न देवाला संत नामदेव महाराजांनी विचारला. संत नामदेव महाराजांना सुद्धा शूद्र ठरवलं होतं, मग नामदेव महाराजांनी पूर्वजन्मामध्ये काही पाप केलं होतं का?
आणि शूद्र वंशामध्ये जन्मलो म्हणून दांभिक होण्यापासून वाचलो, ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज का करतात? आणि बरा झाला देवा कुणबी केलो, कुणबी झालो, शूद्र जातीमध्ये जन्माला आलो, हे चांगलं झालं, ही घोषणा तुकाराम महाराज का करतात? याचं उत्तर मात्र या डुप्लिकेट वारकऱ्यांकडे नाही, या डुप्लिकेट महाराजांकडे नाही. मित्रांनो, हा विषय येथेच थांबत नाही, खूप महत्त्वाचा विषय आहे. याच्या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर ते विचारा, त्यावरचं उत्तर उद्या नक्की भेटेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.